नमस्कार, मी Rahul Kulkarni. नेहमीप्रमाणे बिहारमधल्या निवडणुकीचं कवित्व इतक्यात संपणार नाही. श्री राहुल गांधी यांनी ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मतचोरी झाली असं सांगितलं आणि सुरुवातीपासूनच ही निवडणूक कशी कॉम्प्रोमाइज होती असं म्हणत त्यांनी महागठबंधनला ज्या मतदारांनी मतदान केलं त्यांचं अभिनंदन केलं. आणि पुन्हा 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 वारंवार आपल्याला हे सांगावं लागतं आहे की जी चूक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इथलीही महाविकास आघाडी करण्याची दाट शक्यता आहे. माझा कोणताही व्हिडिओ काढून बघा, मी सतत सांगितलं आहे की मतदार याद्यामध्ये घोळ आहे, पण त्या घोळाच्या आधारावरती संपूर्ण निवडणूक मॅन्युप्युलेट करणं शक्य नाहीये, ती होत नाहीये. म्हणून एक महत्त्वाचं उदाहरण आणि एक आत्ताचं आकलन मी कालच जो एक्सप्लेन केलं त्याच्यामध्ये इजा बिजा तिजा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि आता बिहार ह्या तीन राज्याच्या निवडणुकीचं विश्लेषण करताना इजा बिजा तिजा हे उदाहरण आहे की ज्या उदाहरणामध्ये हे सिद्ध झालंय की महिला मतदार ह्या आता एका अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या बेटर हाफ आहेत, बहीण म्हणून असतील, वेलविशर्स म्हणून असतील. आता भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणामध्ये महिला वोटर नावाचा एक चंक आहे हे लक्षात घेऊन बघा, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशी आपली धोरणं आखली. बिहारमध्ये सुद्धा नोकरीमध्ये रिझर्वेशन, निवडणुकामध्ये रिझर्वेशन, उमेदवारी, म्हणजे मैथिली ठाकूरला उमेदवारी देत असताना जो बॅक चॅनलचा थॉट असतो तो हाच असतो की एक तर ती उत्तम गायिका आहे तिच्या परिघामधली आणि त्याच्याबरोबर ती महिला आहे, आपसूक चर्चा होते. अशा राज्यात की जिथे पहिल्यांदा देशामध्ये जातीगत जनगणना झाली आणि त्रेसष्ट टक्क्यापेक्षा अधिकचे ओबीसी, महा पिछडे वगैरे आहेत हे लक्षात आलं. पण प्राधान्यक्रम काय? महिला. आणि एका अर्थाने ही आपल्या देशातली एक भ्रष्ट व्यवस्था झालेली आहे की निवडणुका जिंकण्यासाठी सरकारच्या तिजोरीतनं पैसे वाटायचे आणि त्या निवडणुका जिंकायच्या, ज्याला सोकॉल्ड रेबडी रेवडी कल्चर म्हणतो आपण, ते आता एस्टॅब्लिश झालंय. आणि खरं तर सरकारी पैशातनं जिंकलेल्या ह्या निवडणुका आहेत हे ढळढळीत दिसत असून सुद्धा कोणताही निवडणूक आयोग आणि कोणतंही कोर्ट हे अशा पद्धतीच्या सरकारी तिजोरी खाली करण्याच्या धोरणावरती टीका टिप्पणी करत नाही. पण हे वास्तव आहे की महिला मतदार ह्या सतत भारतीय जनता पार्टीला जिंकवून देत आहेत. हरियाणामध्ये कदाचित तो प्रयोग त्यांना फारसा यशस्वी करता नाही आला, पण त्याची सुरुवात मध्य प्रदेशमध्ये झाली आणि थम्पिंग मेजॉरिटी आहे. आता हे जेव्हा तीन साडेतीन कोटीपैकी दीड कोटी मतदारांनी अंदाज आहे पहिल्या टप्प्यामध्ये की भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं आहे, तरी सुद्धा ही वोट चोरी आहे, वोट चोरी आहे असं म्हणण्यामध्ये काहीही अर्थ नाही, हे त्यांनी लक्षात घ्यायला हवं, पण ते लक्षात घेत नाहीयेत. आणि म्हणून हा जो बेटर हाफ आहे त्या बेटर हाफमुळे काय घडलंय बघा, एनडीएला पंचावन्न पूर्णांक सहा टक्के मतं मिळाली आहेत. म्हणजे मागच्या वेळेला एकशे पंचवीस जागा मिळाल्या होत्या, या वेळेला दोनशे दोन जागा मिळाल्या. महागठबंधनला केवळ पस्तीस जागा वजा पंच्याहत्तर जागा गेल्या.
पस्तीस टक्के त्यांना मतं मिळाली आहेत. मागच्या वेळेला त्यांना एकशे दहा जागा मिळाल्या होत्या. आणि इतर हे जे आहे ना, त्या इतर मधल्या घडामोडीमध्ये सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग गोष्ट आहे की ज्याच्यात दुसरं उदाहरण आपल्या लक्षात येतं की ज्या उदाहरणामध्ये हे सिद्ध होत आहे की कशा पद्धतीनं महागठबंधननं ही निवडणूक त्यांच्या निवडणूक मॅनेजमेंटमधनं जिंकून घेतली. म्हणजे असं आहे की नावच ठेवायचे असतील तर अनेक गोष्टीनं तुम्हाला नावं ठेवता येतील, तुम्हाला ते म्हणायचंच नाहीये, तुम्हाला स्वीकारायचंच नाहीये की ही निवडणूक खरोखर कशा पद्धतीनं भाजपनं जिंकली. एकदा मी हे बेटर हाफ म्हणालो की त्याच्यानंतर आपल्याला सोपं जातं की सरकारी तिजोरीच्या माध्यमातून ह्या तिन्ही निवडणुका कशा जिंकल्यात हे सिद्ध करण्यासाठी. महाराष्ट्र पाठोपाठ बिहारमधलं हे उदाहरण आहे. दहा हजार रुपये थेट खात्यात गेले, कुणाचे गेले? सरकारचे पैसे गेले, टॅक्स करदात्याचे पैसे गेले आणि त्या पैशातनं असं दिसतं आहे की ती निवडणूक त्यांनी जिंकली. आता हे स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. भविष्यामध्ये आणखी कुठला तरी नवीन वोट शेअर लक्षात आला की त्याच्यासाठी पण सरकारी तिजोरी खाली केली जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इथल्या महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी हे लक्षात घ्यायला हवं. आणि पुन्हा तेच आहे की तुम्ही विरोधी पक्षात आहात, त्यामुळे विरोधी पक्षाकडे ती संधी नाहीये की ते सरकारी तिजोरीचा गैरवापर करतील. पण हे लक्षात घ्यायला हवं की जे ते म्हणतायत त्याला तुम्ही प्रतिवाद कराल की आम्ही याच्यापेक्षा अधिकचे पैसे देऊ तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. त्याच्यापेक्षा वेगळे काय मुद्दे आहेत ते तुम्हाला आणावे लागतील. सोयाबीनचे घसरलेले दर, कापसाचे घसरलेले दर, सतत लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न समजून घेणं. आता दुसरं उदाहरण मी देतो की जे मतचोरी नाहीये हे लक्षात आणून देते. बीजेपी आणि जेडीयूच्या वादळामध्ये सुद्धा ओवेसी कसे वाचले? असे ओवेसी की जे कायम भाजपचे बी टीम म्हणून ओळखले जातात वगैरे, परंतु आता तिथे त्यांनी काय कमाल केली, आरजेडीनी मागच्या वेळेला त्यांचे जे आमदार निवडून आले होते पाच पैकी चार आमदार स्वतःकडे घेतले होते. ए I M I am न त्या सगळ्या जागा जिंकल्या आणि आठ जागेवरती काँग्रेसला धक्का दिला, म्हणजे काँग्रेस आरजेडी. त्यावेळेला असदुद्दीन ओवैसी काय म्हणाले ते बघा, निवडणुकीनंतर लहान मुलांसारखं रडू नका, आम्ही भाजप आणि काँग्रेस वगळता कोणाशीही युती करायला तयार आहोत. आणि आता काय झालंय तर ओवैसींनी अठ्ठावीस जागेवरती उमेदवार उभे केले होते. अमोर, कोच्चाधामन, बहादूरगंज, जोकीहाट आणि बैसी त्यांनी जिंकलं, जिथे पूर्वांचलचा हा भाग आहे आणि मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत. दोन हजार वीस मध्ये ए I am I एमने याच जागा जिंकल्या होत्या, परंतु अमरमधून विजयी झालेले अखरुल इन इमान वगळता बाकी सगळे उमेदवार परत गेले. जो त्यांचा स्वतःचा बॅस्टन आहे, जिथे त्यांची ताकद आहे, त्या जागा जर त्यांनी मागच्याही निवडणूक जिंकल्या हो- मध्ये जिंकल्या होत्या आणि तेव्हा तुम्हाला मतचोरीचा मुद्दा नव्हता, आता तेच तेच जागा पुन्हा कशा जिंकतील? जर मतचोरीचा मुद्दा आहे तर मग ह्या जागा पण भाजपनं जिंकायला हव्यात, नितीश कुमारांनी जिंकायला हव्यात, कारण नितीश कुमारांची तर प्रतिमा मुस्लिम विरोधी नाहीये. म्हणजेच काय, तर जो ज्या पट्ट्यातला, म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार वैयक्तिक करिश्म्यावरती होते त्यांनी त्या जागा जिंकल्या. इनफॅक्ट भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा, महायुतीच्या उमेदवाराचा दणदणीत पराभव अनेक मतदारसंघामध्ये त्यांनी केलाय. जे लोकसभेला घडलं त्याच मतदार यादीवरती विधानसभेची निवडणूक झाली आणि मग जिथे केंद्रीय पातळीवरती दोन महत्वाचे नेते आहेत ते आपला राजकीय पूर्ण शहाणपणा ज्याच्यासाठी वापरतात ती निवडणूक मात्र ते या मतचोरीवरती जिंकणार नाहीत असं कसं काय म्हणणार? बघा, बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएने दोनशे दोन जागा जिंकल्या. दोन प्रमुख आघाडीपैकी भाजपनं एकोणनव्वद आणि जेडीयूनं पंच्याऐंशी जागा आता जिंकलेल्या आहेत. मुद्दा काय आहे, तर ह्या दोन उदाहरणावरून तुम्हाला जिंकता येईल की सीमांचलमधल्या एम I एमनं जिंकलेल्या पाचही जागा मुस्लिम बहुल सीमांचल प्रदेशातल्या आहेत. जोकिहाराटमधून मोहम्मद मुर्शिद आलम, बहादूरगंजमधून मोहम्मद तौसीफ आलम, कोचाधामनमधून मोहम्मद सरवर आलम, अमोरमधून अखरुल इमान आणि बायसूमधून गुलार सरवर यांनी निवडणुका जिंकल्या. हे एक मोठं उदाहरण आहे की जिथे ज्याचा स्वतःचा अस्तित्वाचा आणि ठसठशीत अस्तित्वाचा भाग आहे तिथं त्यांनी ते जागा जिंकल्या. म्हणजे काय, तर सरकारी पैशाचा वापर करून लाडक्या बहिणींना आपल्याकडं खेचणं, त्यांच्या खात्यामध्ये निवडणुकीच्या आधी पैसे देणं आणि त्याच्यातनं निवडणूक जिंकणं, हा एक महा फॉर्म्युला भाजपला मिळालेला आहे. आणि दुसरा फॉर्म्युला असा आहे की ते वोट चोरी नसून निवडणुकीचं जे वेगवेगळं ते व्यवस्थापन करतात त्या निवडणुकीच्या व्यवस्थापनाचं ते यश आहे आणि याचं पूर्ण क्रेडिट भारतीय जनता पार्टीला द्यायला हवं. जसं नितीश कुमारांनी मी तुमचा बोर्ड करतो, म्हणजे तुमचा सन्मान करतो असं म्हणत नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. तर हा जो भाग आहे ना, हा जोपर्यंत तुम्ही लक्षात घेणार नाही तोपर्यंत एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून तुमचं अस्तित्व कधीच दिसणार नाही. आता याच्याकडे पुन्हा आमच्या याही व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये अनेक लोक जे असे आहेत की ज्यांना असं वाटतं की केवळ रोज भाजपला आपण काहीतरी टीका टिप्पणी केली म्हणजेच तुम्ही खरे पत्रकार आहात, असं अजिबात नाही. मी थेटपणे सांगतो की सरकारी पैशाचा गैरवापर करून, आणि हे आधी पण झालेलं आहे, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीने पण हेच केलेलं आहे. निवडणुका आल्या की मतदारांना मोफत विजेचं आश्वासन द्यायचं, एस टीच्या पासमध्ये सवलत द्यायची, विद्यार्थ्यांना सवलती द्यायच्या, तोच पॅटर्न भाजपनं अधिक ठसठशीतपणे राबवला आणि त्या पॅटर्नमध्ये डीबीटी, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर केलं. हे त्या यशाचं गमक आहे. मी पुन्हा आज त्याचं विश्लेषण यासाठी केलं की महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, त्याच ट्रॅपमध्ये जर हे विरोधी पक्ष अडकले तर तुमचं सुद्धा पानिपत अटळ आहे. थांबूया आपण इथे.